नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळी मी आले होते क्लिनिकला आणि आता क्लिनिकमध्ये एवढे सगळ्या माणसांची गर्दी का झाली आहे? तर हे आमचा आज कॉल डे होता क्लिनिकमध्ये. कॉल डे म्हणजे जे एम आर असतात, जे मेडिसिन वगैरे त्यांचे, त्याचं ॲडव्हर्टाइजमेंट किंवा जे त्यांचं कंपनीसाठी जे काम करतात त्यासाठी ते हे करायला आले होते. आणि मग नंतर क्लिनिकचं काम झालं होतं मॉर्निंगचं. मग नंतर मला एक कुरिअर करायचं होतं म्हणून मी आले होते कुरिअर ऑफिसमध्ये. नंतर मला जायचं होतं क्लासला दुपारच्या वेळी आणि मग नंतर मी निघाले होते. बस वगैरे मिळाली होती क्लाससाठी आणि मग मी बसमध्ये जात होते क्लासला. तर आम्ही पोहोचलो क्लाससमोर आणि मग क्लास सुटण्यासाठी हे आहेत लाईफलाईन फाउंडेशनचे क्लास. पण आत्ता इथे आल्यानंतर थोडा वेळ वेट करायचा होता, कारण आम्ही पाच ते दहा मिनटं आधी पोहोचलो होतो. लाईफलाईन फाउंडेशनची ही जी समोर बस दिसते तर ही क्लासला मुली आणण्यासाठी किंवा सोडण्यासाठी या बसेस आहेत. तीन बस असतात आणि इथून जर पुण्यामध्ये जवळ कुठे तुम्ही राहत असाल तर मुलींसाठी, बायकांसाठी, ज्यांना कोणाला क्लासची खूप गरज आहे तर त्यांच्यासाठी हा मोफत क्लास आहे. तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि हे क्लासेस कुठे आहेत मी तुम्हाला नक्की सांगेल नंतर व्हिडिओमध्ये. या बसेस आपल्याला पुण्यामध्ये सगळीकडूनच आहेत. तीन बस असतात आणि इथे नेण्या आणण्याची मोफत सोय आहे आणि क्लाससुद्धा फ्री आहे. तर मग आम्ही दहा मिनटं आम्हाला वेट करायचं होतं. नंतर क्लासचा ज्या मुली आता वरतून येताना तुम्हाला दिसत आहेत त्यांचा क्लास बॅच आत्ता सुटली होती, तर आम्हाला पाच मिनटं अजून वेट करायचं होतं म्हणून या सगळ्या मुली बसलेल्या होत्या. मग नंतर आम्ही आलो क्लासमध्ये. आज क्लासमध्ये मॅम थेरी वगैरे घेणार होत्या आणि मग आम्हाला क्वेश्चन पाठ करायला दिले होते. सगळ्यांच्या हातामध्ये तुम्हाला बुक दिसत असतील तर ते बुक सगळेजण थेरी पाठ करत बसले होते. आणि मग मी पण अभ्यास वगैरे करून माझं जे स्टडी होतं आजचं ते करून घेतलं आणि मग म्हटलं मॅम यायच्या आधी थोडंसं तुम्हाला दाखवूयात. नंतर आमचा आजचा क्लास झाला आणि मग मी निघाले. आता मला नंतर जायचं होतं, तर मग आता नंतर बसमध्ये बस वगैरे असते सोडण्यासाठी फाउंडेशनवरून. तर इथे आता लाईफलाईन फाउंडेशनमध्ये कोणते कोणते क्लास घेतले जातात हे मी तुम्हाला सांगते. मेहंदी आर्ट मेहंदी आर्ट शिकवलं जातं, फॅशन डिझायनिंग, ब्युटी पार्लर आणि कम्प्युटर. कम्प्युटरचे जे काही बेसिक ॲडव्हान्स जे कोर्स आहेत ते पण इथे शिकवले जातात. तर नंतर क्लास वगैरे संपला आणि या सगळ्या मुली, या सगळ्या तिन्ही बॅचेसच्या, चार बॅचेसच्या ज्या मुली असतात दिवसातल्या तीन बॅच असतात. तर बारा ते दोनची असते, दोन ते चार आणि नंतर चार ते सहा. मी एका वेळेमध्ये मधल्या वेळेमध्ये मी पण क्लास जॉईन केलेला आहे. नंतर मग माझा क्लास सुटला आणि मग मला जायचं होतं क्लिनिकला. जर तुम्हाला या लाईफलाईन फाउंडेशनमध्ये गरजू बायका मुली असतील आणि त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचला असेल तर मग त्यांना ॲडमिशन कसं घ्यायचं आहे, हे क्लासेस कुठे आहेत, तर मला कमेंट नक्की करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच देईल. मग नंतर क्लास वगैरे संपला आणि मग नंतर परत जायचं होतं मला क्लिनिकला. माझं रोजचं रुटीन, मी जॉबवरून मध्येच क्लास करायला जात असते. नंतर मग इव्हिनिंगला जायचं होतं मला क्लिनिकला. मग ट्रॅफिक वगैरे होतं, रिक्षा घेतली आणि मी निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. संध्याकाळच्या वेळी ट्रॅफिक वगैरे असतं पुण्यामध्ये, तर मग थोड्या वेळामध्ये मी लगेच पोहोचले. मला लागली होती खूप भूक, कारण आता माझी धावपळ खूप होते, क्लास करायचा, जॉब मॅनेज करायचं, ते सगळ्या गोष्टी. मग नंतर पाणीपुरी घ्यायची होती. आता ही पाणीपुरी मी एक स्पेशल ऑफर सांगणार आहे तुम्हाला. ही पाणीपुरी फक्त आणि फक्त आमच्या इथे वाकडमध्ये छत्रपती चौकामध्ये ही पाणीपुरी फक्त आणि फक्त दहा रुपयामध्ये तुम्हाला मिळते. तर तुम्ही कधी गावाकडे तरी ऐकली आहे का पाणीपुरी? की गावाकडे सुद्धा आत्ता पाणीपुरी वीस रुपयाला आहे आणि इथे फक्त पाणीपुरी दहा रुपयाला मिळते. जर तुम्ही जवळ कुठे राहत असाल तर नक्की एकदा पाणीपुरी खाण्यासाठी या. मी मी तर मला वेळ नव्हता म्हणून मी मला लवकर क्लिनिकमध्ये यायचं होतं म्हणून मी आले क्लिनिकला. आजच्या अपॉइंटमेंटसुद्धा इव्हिनिंगच्या खूप होत्या. अजून पेशंट वगैरे आले नव्हते, मॅम पण आल्या नव्हत्या. संध्याकाळची ओ पी डी आहे आणि बघता बघता ओ पी डीला खूप सगळे संध्याकाळी पेशंट आले. आता सध्या आमच्याकडे रिसेप्शनला कुणीच नाही आहे, त्यामुळं मलाच रिसेप्शनही बघावं लागतं, माझं कामही आतमधलं सगळं बघावं लागतं कसं. आणि संध्याकाळचे सव्वा नऊ वाजले आणि क्लिनिक बंद करायला आम्हाला अक्षरशः पावणे दहा वाजले होते, कारण पावणे दहा वाजेपर्यंत सगळे पेशंट होते. आणि मग संध्याकाळी मी निघाले घरी जाण्यासाठी. आता रिक्षा बघायची होती, तेवढ्यात रिक्षा बरंच लवकर पाच मिनटामध्येच मला रिक्षा भेटली आणि मग मी निघाले घरी जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.